नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. सारंग आईकडनं डोक्याला तेल मालिश करून घेत असतो, तेव्हा तिलोत्तमा म्हणते, प्रेम आपुलकी हे सगळं असणारच ना रे, घर आहे हे, सगळे दिवस काही सारखेच नसतात. तर सारंग म्हणतो, लवकरात लवकर हे युद्ध संपू दे. तर तिलोत्तमा म्हणते, लवकर संपेल हे, तू एकदा आसमी किती मुलगी यात न्यायनिवाडा केलास ना, मग हे सुद्धा युद्ध लवकर संपेल, असं म्हणून सारंग तिथून निघून जातो. दुसऱ्या दिवशी सारंग लॉनमध्ये व्यायाम करून घरी येत असतो. त्याला फुलाने सावलीने स्वारी असं लिहिलेलं बघून तो कोणी लिहिलंय, सावलीनेच लिहिलं असेल का असं म्हणून तो शोधत असतो सावलीला. जर सावली हळूच येते बाहेर आणि एक डोळा हाताने झाकून घेते आणि स्वारी बनते. तर सारंग सावलीला बघून हसतो. तर पुढील भागात सारंग सावलीला माफ करेल का अस्मीसमोर, हे बघणं इंटरेस्टिंग आहे मित्रांनो. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.